गुड मॉर्निंग, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण पाहताय सुपरफास्ट महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या कोरोना संदर्भातील सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींना आपण सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी कोरोनाचं संकट अजूनही टळलेलं नाहीये. अनेक ठिकाणी Lockdown शिथिल करण्यात आलेलं आहे, मात्र अनेक जण नियमांचं पालन करत नाहीयेत आणि त्यामुळे पुन्हा त्या ठिकाणी Lockdown करण्याची आणि आणखीन कडक नियम करण्याची वेळ प्रशासनावर येते. त्यामुळे सगळ्यांनी जबाबदारीनं आणि खबरदारीनं वागायचंय. आणि यानंतर पाहूयात महाराष्ट्रातली महत्त्वाची बातमी, ती म्हणजे महाराष्ट्रातील कोरोनाग्रस्तांची संख्या आता बावन्न हजार सहाशे सदुसष्ट वर गेलेली आहे. राज्यात काल दिवसभरामध्ये कोरोनाचे दोन हजार चारशे सव्वीस नवीन रुग्ण आढळले, तर काल दिवसभरामध्ये एक हजार एकशे शहाऐंशी रुग्णांना डिस्चार्जही मिळालाय. तर राज्यात काल दिवसभरामध्ये साठ कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झालेला आहे. मुंबईतील कोरोनाग्रस्तांची संख्या ही एकतीस हजार सातशे एकोणनव्वद वर गेलेली आहे. तर दिवसभरामध्ये कोरोनाचे मुंबईमध्ये काल चौदाशे तीस नवे रुग्ण आढळलेले आहेत. त्याचबरोबर मुंबईमध्ये काल दिवसभरामध्ये सा तीनशे तीस रुग्णांना डिस्चार्ज मिळाला आणि दिवसभरामध्ये अडतीस कोरोनाग्रस्तांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर राज्यातल्या या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी माझ्यासोबत माझी प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहे. आपण थेट स्वातीकडे जाणार आहोत. स्वाती, good morning. आणि महाराष्ट्रातील कोरोनाग्रस्तांची संख्या पाहता पुन्हा एकदा महाराष्ट्राला चिंतेत टाकणारी बातमी आहे, कारण Lockdown आता शिथिल होतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष नसताना रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसतीये.
Good morning Manali. रोजच्या रोज एक एक नवीन नवीन रेकॉर्ड होताना बघायला मिळतात. जसं मुंबईमध्ये काल मृतांच्या आकड्यानं दीड हजारांचा टप्पा ओलांडला. साधारणतः जर आपण बघितलं की दीड हजाराला काही रुग्ण कमी होते आणि काल अडतीस रुग्णांची मुंबईमध्ये भर पडली, त्यानंतर हा आकडा दीड हजारांच्या पुढे गेलेला आहे. तर राज्यभरातलं जर आपण आकडेवारी बघितली तर साधारणतः काल जर आपण डिस्चार्जचा आकडा बघितला तोही जरा बराच आहे. काल एकूण राज्यामध्ये एकूण चौपन्न मृत्यू झाले आणि हे खरं तर दोन दिवसांतले मृत्यू होते, त्यातले सहा जे आहेत ते मागच्या आठवड्यात होते, पण त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त मृत्यू हे मुंबईमध्ये झाले अडतीस, पुण्यात अकरा झाले, नवी मुंबईत तीन झाले. तर जी एकूणच जी स्वॅब टेस्ट घेतली जात आहे तर त्याच्यामध्ये साधारणतः
हम्म
म्हणजे चोवीसशे छत्तीस रुग्णांचं नवीन रुग्णांचं निदान झालेलं आहे. तर अकराशे शहाऐंशी लोकांना घरी सोडण्यात आलं. पण तरीही याचा जो आकडा आहे एकूण राज्यातल्या कोरोनाबाधितांचा तो मात्र त्यांना बावन्न हजार सहाशे सदुसष्ट इतका झालेला आहे आणि आकडेवारी सातत्यानं मोठ्या संख्येनं वाढते आहे. भलेही परवा दिवशी तीन हजारांचा टप्पा पार केला आणि त्याच्यानंतर बावीसशे चोवीसशे रुग्ण चोवीसशे रुग्णच वाढले. पण याचा अर्थ असा नाहीये की रुग्णसंख्या कमी होते. सध्या तरी असा कोणताही ट्रेंड बघायला मिळत नाही. त्यामुळे कमी होणाऱ्या आकडेवारीवर खुश होऊ नये, उलट काळजी घेणं गरजेचं आहे. सोनाली.
अगदी बरोबर आहे स्वाती, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल आणि दिवसभरामध्ये मुंबईतल्या आणि राज्यातल्या इतरत्र घडामोडी तुझ्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तूर्तास धन्यवाद.